दिनांक पाच जून रोजी पर्यावरण दिनानिमित्त देवळाली कॅम्प येथे पर्यावरण विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी भोर आयोजित विजयनगर वृक्षारोपण कार्यक्रमानिमित्त वीर सावरकर स्मारकाला भेट दिली आहे. यावेळी वीर सावरकर स्मारकाला भेट दिली. यावेळी सावरकरांच्या स्मारकाची संपूर्ण पाहणी केली आणि स्मारकाची प्रशंसा करून त्यांनी सांगितले की ज्यांना सावरकर आणि त्यांची देशभक्ती अद्यापही समजली नाही असे विरोधक त्यांच्यावर टीका करतात, तरी सावरकर स्मारकाचे देशभक्ती अनंत वैभव पाहता स्मारकाला कुठल्याही शासनाचा निधी कमी पडून दिला जाणार नाही. तसेच सावरकर स्मारकाच्या थीम पार्क बनवण्याचा संकल्प शासनाने केलेला आहे. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा करून पाठपुरावा करून योग्य तो निधी मिळवून देऊन थीम पार्क केले जाणार. तरी स्मारकाचं वैभव दिवसेंदिवस वाढत जाणार यासाठी भारतीय जनता पार्टी आणि सरकार सदैव प्रयत्नशील आहे. यावेळी त्यांनी स्मारकातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जन्म खोलीत अभिवादन केलंय. तसेच देवळाली कॅम्प येथील वीर सावरकर स्मारकात आल्यानंतर त्यांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटत असून सावरकरांना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही केंद्र सरकारकडे प्रस्तावाचे निवेदन दिले असून सावरकरांना लवकरच भारतरत्न मिळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रयत्नशील असून निश्चित सावरकरांना भारतरत्न मिळेल यात शंका नाही असे आश्वासन भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्मारक भेट प्रसंगी दिले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावजी, पर्यावरण विकास आघाडीचे जिल्हा सरचिटणीस शरद कासार, भाजप नेते प्रताप गायकवाड, उपाध्यक्ष सचिन ठाकरे, शरद कासार, प्रशांत वराडे, भगवान कटारिया उपस्थित होते. स्मारकात व्यवस्थापक भूषण कापसे यांच्या वतीने चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शिवाजी महाराज चौकातील वीर सावरकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भाजप कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन सावरकर नावाने जल्लोष केलाय.
यांना आम्ही बायकॉट का करू शकत नाही? आणि यांना बायकॉट करणं हे फार महत्त्वाचं आहे. खरं तर शब्द हे शस्त्र म्हणून आपण त्याला म्हणतो, त्यामुळे या सगळ्या गोष्टी समजण्या एवढे यांची पात्रताही नाही असं मला वाटतं. त्यामुळे प्रश्न अनेक आहेत, प्रश्नांना अनेक पद्धतीने पुढे नेता येतं. बऱ्याच वर्षापासून काही गोष्टी ज्या आहेत त्या प्रलंबित आहेत, बरेच जण असं म्हणत राहतात, पण स्वातंत्र्यवीर ही जी पदवी आहे जी फक्त एकमेव व्यक्तीला
टेम्परेचर गेलं.
मिळाली आणि त्यांचं नाव आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. त्यामुळे कोणी का दिलं नाही हे मला माहीत नाही, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकर हे या सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत. हे निदान स्वातंत्र्यवीर हे ज्या नावाने त्यांना संबोधलं जात आहे हे माझ्यासारख्या प्रत्येकाला फार त्याचा अभिमान आहे. आणि तुम्ही मी सर्वांनी सुद्धा स्वातंत्र्यवीर यानंतर कोणी होणार नाही आहे हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.
साहेब, दोन मिनिट, तुझे पॉलिटिकल पक्ष.
त्यामुळे त्यांच्यानंतर आणि त्यांच्या अगोदर कोणी झाला नाही आणि होणे नाही.
नाही, मोबाईल गरम झाला,
त्यामुळे
मोबाईल गरम झाला
त्या पदवीबरोबर त्यांना अजून मोठं कसं करता येऊ शकतं
ठीक.
यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न करणं करतच आहोत, परंतु अधिक करणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं.
साहेब, दोन हजार बावीस साली या ठिकाणी रेल्वे राज्यमंत्री तत्कालीन रावसाहेब दानवे आले होते. त्यांच्यासोबत अनेक अधिकारी या ठिकाणी भेटीसाठी आलेले होते आणि त्यावेळेला रुक्मिणी मीना नावाचे जे रेल्वे अधिकारी होते त्यांनी जवळपास अकरा हजाराची पुस्तकं या ठिकाणी खरेदी केली. पुस्तक घेऊन गेले मात्र पैसेच दिले नाही. या सगळ्या इथल्या कर्मचाऱ्यांकडनं अनेकदा पाठपुरावा करण्यात आला, इथल्या खासदारांनाही, तत्कालीन खासदारांना सांगण्यात आलं, अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं, मात्र त्याला प्रतिसाद मिळाला नाही. आपण या सगळ्या संदर्भात पाठपुरावा कराल का?
खरं तर आपण आता मला जेव्हा सांगताय तेव्हा मला लक्षात आलं, खरं तर त्या कर्मचाऱ्यांचे ते पैसे जे आहेत ते जर अजूनपर्यंत दिले नसतील तर मी तात्काळ ते पैसे एक स्वातंत्र्यवीर सावरकरांचा भक्त म्हणून मी आजच देऊ करेन.
दोन मिनटं शांत बसा ना बाबा. नाही नाही, कुठेच नाही.
परंतु ज्या अधिकाऱ्यांनी ही चूक केली आहे मी वैष्णवजींना पत्र लिहीन आणि त्या अधिकाऱ्यांनी हे नजरचुकीने केलं का हेतू पुरस्सर केलं त्याचा मेमो जो आहे तो मेमो त्यांना देण्यासाठी मी त्यांना भाग पाडेल. धन्यवाद.
AB News करिता प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.